नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोंधळे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल कोकणी मुलगा याच्यावर. अं, आज आमच्या वाडीची पूजा आहे. तर आज अं, आमच्या वाडीची पूजा दर दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात सेकंड सॅटर्डे असते. तसं ह्या महिन्या ह्या वेळेला सुद्धा वाडीची पूजा आहे. तर आता आम्ही सगळे मुंबईकर वगैरे आलेले आहेत, पोरं वगैरे आहेत तिकडं. हा, नमस्कार शेठ. बरोबर एकदम. हा, हे बंड्या शेठ हा, मन्या माया. इकडे पूजेची तयारी चालू आहे. अं, तुम्ही बघू शकता पूजेसाठी थोडंसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि अं, तिकडेच्या साईडला जेवण वगैरे बनवत आहेत. आमचं जेवण वगैरे बनवायला तिकडे ते- तिकडे मागं बनवतात जेवण. तर जेवण काय काय कसं कसं बनवतात दाखवेनच. आणि संध्याकाळी थोडेसे गेम वगैरे होतील, पूजेला थोडीफार मजा वगैरे येणार आहे. अं, आता थोड्या वेळात पूजा चालू होतील, भटजी आलेले आहेत, थोड्या वेळात पूजा चालू होईल. हे पूजेसाठी आम्ही अं, पाटाच्या बाजूला असं डेकोरेशन केलेलं आहे. अं, त्याच्यामुळे आता आता अजून पूजा मांडलेली नाही आहे. आता थोड्या वेळात पूजा मांडतील आणि त्याच्यानंतर इकडं हे हळदी कुंकाच्यासाठी सरस्वतीची प- हि- इथं पूजा केली जाणार आहे. आता थोड्या वेळात पूजा भटजे वगैरे आले की पूजा मांडायला सुरुवात होईल. हे चहा, तो कसला पनीर मसाला चालू आहे, पेस्ट, इकडं कांदा वगैरे कापणं चालू आहे. अं, आणि आता इकडं हे पण बनवणार, देवाची प्रसादी पण इथं आता बनवतील. हे प्रसादी बनवत आहेत आता.
हा केवढीला किती हवंय दूध?
<laughs> हे प्रसादी बनवत आहेत इकडं. हे हे कसलं चालू आहे? पनीर, मटर मटर पनीर, आ मटर पनीर, कुर्मा बिर्मा काय नाही.
बटाटा भाजी, बटाटा भाजी, कुर्मा.
टुडे स्पेशल. अर्धा टाक. हा टाक, अरे नक्की टाक.
नक्की तो हात बुडवताना दाखवू नको, हायजेनिक आहे सांग.
हा चेहरे पण दाखव. इकडं प्रसादी भरायचा कार्यक्रम चालू आहे. आता इथं प्रसादी भरणार, तर थोड्या वेळात पूजा संपत, मग त्याच्यानंतर प्रसादीसाठी हे चिवडा आहे, लाडू आहे आणि हे ऑब्विसली प्रसादी. आता आरतीला चालू होईल.
पुढे
भवं भवानी सहितं नमामि. श्री महालक्ष्मी सहित सत्यनारायण देवताभ्यो नमः. एकार्घ्यदीपं समर्पयामि. कर्पूर दीपं समर्पयामि. आणि सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उभे नुराची कंठी झळके माळ जय जय मंगल मूर्ती मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. ह्या आमच्याकडे लेडीज सगळ्या पुऱ्या लाटायला बसल्या आहेत. ह्या एवढ्या सगळ्या पुऱ्या. हा हाय करा हाय करा. आणि हे इकडं खीर चालू आहे.
गोंधळीवाडी तसेच गावडेवाडी यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे आज सत्यनारायणाची पूजा घातलेली आहे, मान्य करून घ्या. ही पूजा घालताना त्यांच्या हातून जाणतेपणी अजाणतेपणी किंवा पूजा सांगताना माझ्या हातून जाणतेपणी अजाणतेपणी जी काय चूकमार झाली असेल माफ करून त्यांच्या गुरा बाळा मुला माणसा धंद्या व्यवहारात नोकरी चाकरी शेती भाते धंद्या उद्योगात एकात एकवीस वातावरण शेडा सव्वाशेर करून द्या. त्यांचे नातेवाईक या गावात असतील, दुसऱ्या गावात असतील, दुसऱ्या देशात असतील, त्यांना सुखी समृद्धी आनंदी करा.
ठेवा सांग.
घरात लहान मुलं आहेत त्यांना विद्याभ्यासात सुय प्राप्त करून द्या. मोठ्या जागेवर पाय घेऊन त्यांच्याकडून असे उत्तर उत्तर पूजन करून घ्या. त्यांचे निरंतर कल्याण करा. मंगलमूर्ती.
तर इथं आता पनीरची भाजी चालू आहे आणि ह्या इकडे ह्या साईडला पुऱ्या, तिकडे पुऱ्या लाटण्याचं काम चालू आहे. हे पण सांगायला लागतं. आणि इकडं पनीरच्या भाजी चालू आहे. आता फक्त पुऱ्या राहिल्या, ह्यांची कामं राहिलेली आहेत, पुऱ्या अपुऱ्या राहिल्या आहेत. असं इकडे जेवायला बसतील आता. इकडं मटर पनीरची भाजी कुठे गेली? मटर पनीर. आमच्या स्पर्धा असतात स्पर्धेच्या ह्याच्या बा पूजेच्या वेळेला. आता हीच मडका फोडी, मडक्या आता महाग झाले त्याच्यामुळे आम्ही डबा फोडी घेतो. असे ह्या साईडला आम्ही आता इथे डबा फोडी चालू आहे. दुसऱ्या साईडला असणार आहे बादलीत बॉल टाकणे. हा बादलीत बॉल टाकायचा. ही अशी बादली लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये असा बॉल टाकायचा.
कार्यक्रम चालू. बघूया, आमचा ओजस भलताच पळतोय, काय करायचं समजेना, तरी सुद्धा स्पर्धेमध्ये उत्सुकता पाहूया.
बाहेर गेला, पाच झाला, पाच झाला, झाला.
ए पहिला पहिला बाहेर. या साईडला बघू शकता आपण फ्री किक चालू आहे. इथे डोळ्यावर पट्टी बांधून ह्या गोल पोस्टमध्ये बॉल मारायचा अशी स्पर्धा ठेवली. एक थोडासा वेगळा म्हणजे वेगळी प्र स्पर्धा ट्राय करतोय. फर्स्ट टाइम खेळतायत ही स्पर्धा ह्या पूजेला आमच्या इथे. जा आमच्या इथे क्रिकेटच्या स्पर्धा चालू आहेत. क्रिकेटच्या स्पर्धा पण आम्ही घेतो. त्याच्यात आता हे बॅटिंग आणि बॉलिंग दिसते. आता गावरान संघाकडून आज नो चेंडू नो चेंडूवर एक मोठा पटोल आणि हा चांगला मला वाटतंय फायनलचा सामना आहे. आता फायनल आमच्यामध्ये म्हणजे बंधुप्रेम ही बॅटिंग टीम, बंधुप्रेम आणि बॉलिंग टीम आता कोण आहे गावरान यांच्या <laughs> गावरान संघाचा फायनलचा सामना आहे.
आता काय डिसिजन घ्यायचा.
आता आमची बॉलिंग झाले. आता बॉलिंगमध्ये तीन ओव्हरमध्ये आम्ही तेरा रन दिलेला आहे आणि बॅटिंगवर पुन्हा एकदा हा आमच्या दादाकडून चांगला दोन रन की दोन ओव्हर पहिलीच ओव्हर चालू आहे.
पुन्हा मारा करतोय म्हणा. सुंदर असं टाकलेला चेंडू डायरेक्ट दोन धाव.
स्कोर काय झालाय रे? हा देखील चांगला फटका.
सुंदर प्रकार चेंडू खरोखर पडली, आता राग काढतोय, पोटावर पडलाय.
हा तिकडे कुठे गेला मारायला?
पुन्हा एकदा म्हणा मारा करतोय. सुंदर सुंदर चेंडू, तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला.
हे सा
सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. दरम्यान थोडासा खेळाडू बरोबर घालून खेळ आलाय निखिल. बघूया प्रशांत यांना लुला चेंडू टाकलाय, तेवढाच लुलाच लेफ्ट साईडला बॅटरीने बॉल शोधण्याचा प्रयत्न. दोन धावा वसूल केलाय. पुढचा चेंडू प्रेम संघाला. बघूया बंधुप्रेम संघाकडून सुंदर असं चार धावा. आता फक्त बघूया पुढचा चेंडू, आठ चेंडू आणि एक धाव आणि ही देऊन टाकले धाव. मारण्यापेक्षा दोन.
पुन्हा एकदा विनिंग संघ,
आणि हा बंधुप्रेम संघाचा उत्साह तुम्हाला पाहायला मिळतोय.
विनिंग विनिंग संघ आमचा विनिंग संघ. काय बॅट बी टाकवता नाही बघा. हे आमचे विनर डाय मारणारे. <laughs> अजून एक प्लेअर कुठे गेला आमचा विनर? हा हा बघा, हा एक विनर आमचा आणि हा एक विनर.
सर्व वाडीतील मंडळींना.
हे आता संध्याकाळ झाले. पूजेचं हे आमच्या पूजे पूर्ण डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. ही लाइटिंग वगैरे अशी पण केलेली आहे. अशी पण हे आतमध्ये. यावर्षी देखील आमची पूजा आता संपन्न झाली, पूर्णपणे पार पडले. आता हां आता आम्ही बक्षीस समारंभ करणार आहोत, सत्कार समारंभ करणार आहोत. त्याची आता तयारी चालू आहे. बघा तुम्ही बघू शकता हे इथे आतमध्ये बॉक्समध्ये कंपास वगैरे आहे. आम्ही सत्कार समारंभ वगैरे आता चालू होईल थोड्याच वेळात. हे आता आमची मनु एक डान्स सुद्धा करणार आहे. आता आमचा ह्याच्यामध्ये सगळा आता कार्यक्रम संपन्न झाला आहे. आता थोड्या वेळामध्ये नमन चालू होईल आणि बाकीच्या जे आज दिवसभर आम्ही खेळ खेळले त्याचा जो बक्षीस समारंभ वगैरे आहे तो आता आम्ही थोड्या वेळात बक्षीस समारंभ करू. त्याच्यानंतर आमचा कार्यक्रम आजचा पूर्णपणे संपेल आणि नमन चालू होईल. आणि सकाळी आम्ही सर्व.
प्रमाणे हे ब- पूजा अ, पूजा मोडणं होतात ते आपण सकाळी सकाळी होईल.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. त्याच्यानंतर अं, च- अं, तृतीय क्रमांक मिळवलाय सचिन गोंधळी, त्यांचा सत्कार करतील समीर गोंधळी.
पूजा सोडतायत. दुसऱ्या दिवशीची पहाट. पूजा कोसळतायत आता. आतमध्ये देव हलवून झालेत, आता पूजा कोसळणार.